आई <simitation> फ <simitation> <simitation> 슈로우, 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 슈 एक फोटाच्या आमचा इतकं लहानसा लहान होता साडी

그래서, <laughs> 서그니 <laughs>

একদম লাগি পিছ গাঁৱত গাঁৱত গুদম লাগি জ্বীস ফুট পিছ মিটৰ আসাৰ 好像。<Yeah. S 2> yeah.

सुंदर वापोली गावातलं गोन आयल् हत्ती ओमकार आयरवाडी गावात आणि नवात आणि एकदम माझ्या समोर लाइव हॅलो मी ह्याला दोडाम ह्याला आपल्या बांध्याला नाही नाही mọi người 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 mọi सगळ्या गोयकारांना माईमा नमस्कार हा सूर्यकांत चोडणकर गोयचा आवाज आयज आपोली ह्या वाढारात ह्या गावात असा महाराष्ट्र गावांत आणि ह्या ठिकाणी जो ओमकार असा आणि खरे म्हणशी जाल्यार हे ओमकार नाव गोयकारन द आणि हे नाव रौलेले असं महाराष्ट्रात गाजलेले असा गावा महाराष्ट्रात सगळीकडे हे नाव गाजलेले असा आणि ओमकार हो, हो मानसोळो म्हणजे इतको लागी आता हांव पळय तुम्ही पळले असले ज्या प्रमाणे आसा लागीं आणि माझ्या लागीच कसला त्रास न देता तो एक एक म्हणजे पावण चार कसो जो असा हांगासर कसलो न त्रास दिता नवून परत येता देवळात जाल्लो मानसू आनी लोकांना त्रास दिना लोक तेका बरे पळोवंक येतात गावातले आणि भायर पैसच्या पसच्या लोक येतात आणि हांगासर जे फॉरेस्टवाले असतात ते कसलोय त्रास न लागीं रावता त्याच्या आणि एटम बॉम्ब वगैरे मारिनात पण ते दुसऱ्या गांवांत जे जो प्रकार घडलो तो वायट घडलो आणि आयज सकाळीच बांद्या ते स्ट्राईक भू हरताल केली आणि त्या भू त्या तो विषय असं की एका दुखो नाका आणि जो बॉम्ब हल्लो म्हणजे ॲटॉम बॉम्ब मारतात ते कसली इजा न पोचवता त्या हस शेती वगैरे असा शेती व्यवसाय करतात शेती त्याची म्हणजे शेतवाल्यांची शेती जे उद्ध्वस्त झाली असा आणि ती उद्ध्वस्त जाऊची नाही गावातले काहीशे म्हणतात की त्या व्यवस्थित द्या प्रमाणे आनंद असं म्हटलं जे हा एक सात आठ दिस आ एकंदरीत काय विषय आणि कशा पद्धतीने तुम्ही त्या ओमकारकडे बघताय आमचे हा अनंत वैद्य रावता लोकल हा वकलीतल्या आमचे लोक गंडेल लायना काही लायना ते म्हणतात किती की ते खाऊ नी गणपतीचा रूप तो पण झाले किती पयता तुम्ही पोय शेत आता कोण काप येतात पण ते सपोर्ट ना आणि किंवा बायला बी येऊ शकना बिया आणि आम्ही किती म्हणतो की सरकारा की तुम्ही बाबा त्याची हे करा बरेपणा खरी जंगल वसून दाळपा इतलीच आमची इच्छा बाकी काही ना सदच येतात खंच असा पण आता तुम्ही पततात झाले आणि वडलेशे काय ना आमचे आमचे लोक म्हणतात त्याचे नुकसान नका करून ते गंडेल मारा ना मारा आमक आवडना आमचे आता लोक उपासणय करतात पांदे असा सगळे आम्ही गंडेल कोणत लावना वाफुले कोणीच त्रास करू ना फक्त असे दिसतं की ते बरेपणा एक जंगलात दाडपचं इतकंच आमची तू स्थानिक हा हा स्थानिक आठ दीस पळतात हा आमचं व्हिडिओ असा सगळीकडे आणि काय करना तो एक दोन पाच स फुटार आम्हीच असता त्याच्याबरोबर काय करणार ऑफिशियली आम्ही असता घरा त्यांना कोणी सांगलो ओमकार येलो आले असा आपल्या थांब आता तुम्ही येले तुमच्याबरोबर तो बरोबर पण फक्त हे पयतात पण कोणाक काय करू देणार शेताची नाच धूस तितलेत आणि मेन म्हणजे शेत न आणि भात आम्ही आता फुडल्या पावसान करतले तुमचे म्हणणे आमचे म्हणणे सरकार इतले हा की त्या बरे भाषेन तुम्ही जंगल वासन कर जंगल वासन धाडपचे आणि काय ना फक्त फॉरेस्टर असा सगळे आय ते फक्त असतात रवतात बाकी ना तो कायच नावता सगळे करता तुमच्याकडे हांगा तुमचो आमदार किंवा मंत्री किंवा अधिकारी हांगा कोणी येऊन गेल्यात किंवा त्याच्या संदर्भात कितें स्टेप्स मीट घेवपाचो कितें प्रयत्न केला आमदार मंत्री आमच्या तर गांवांत कोणी येवंक ना फक्त आमी न्यूज आयकता तितले की हे करपाचे आहा ते करपाचे आहा पण स्ट्रिक्टली अशें कोणी डिसिजन हे करून घेवंक ना फक्त आतां ते भुरगे म्हणटा फॉरेस्टर ते रात दीस न्हंयत आसता तांकां जेवण मेळटा ना आमी कोण आसा भुरगे आमचे फ्रेंड सर्कलान आसा ते तांकां कितें तरी हाडून दिता रातभर आसता ते सकाळी संक कोणाच्या तरी दारां आज सकाळी माझ्या भावाच्या खळ्यात असं ओंकारात ती त्यांनी सकाळी त्याच्या पाया पडलो आणि जंगल सगळे ते फॉरेस्ट चालू झाले आमक इतले असले की ते बरे भाषेन बाबा तुम्ही ते घरात आणि कितीतरी त्याचे जंगलात सोडपे okay. नथिंग एल्स